नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. आणि आता आम्ही निघतोय सिंधुदुर्ग किल्ल्यावर आणि पार्ट 3मध्ये तुमचं स्वागत आहे. हे दादू डिचवलकर यांचं रेस्टॉरंटचं नेम प्लेट आहे, बघून घ्या तुम्ही आणि तुम्ही सुद्धा हे जरूर भेट द्या त्यांना. आणि ही गाडी आमची प्रशांत इथे उभे आहेत आणि दुसरी गाडीमध्ये बॅगेज भरत आहेत, बॅग्स वगैरे, आणि निघाले आहेत सर्व. हे सर्व माझे भाऊ आहेत आणि हे स्वतः दादू डिचवलकर हे रेस्टॉरंटचे मालक तिथे उभे आहेत. आणि आम्ही आता निघतोय सिंधुदुर्ग किल्ल्यावर. आणि आम्ही आताच पोचलो आहोत, ते गाडी पार्क केली आहे आणि आम्ही आता किल्ल्यामध्ये जाण्यासाठी पुढे चाललो आहोत. ही आहे मालवण जेट्टी. भरपूर गर्दी दिसत आहे, कारण आम्हाला असं समजलं होतं की किल्ला सकाळी 9 वाजता उघडतो. 9 वाजता आतमध्ये प्रवेश दिला जातो. आणि हे तिकीट घर आहे, इथे तिकीट काढतोय आम्ही आता. आणि आता तिकीट काढून झालेलं आहे, पुढे पुढे चाललो आहोत. मालवण जेट्टी आणि बोट येण्याची वाट पाहावी लागेल, कारण गर्दी भरपूर आहे. आणि त्यांचं असं नियम आहे की एका बोटीमध्ये 50-60 लोकांची कॅपॅसिटी असते, तेवढी लोकं जमल्याशिवाय सोडणार नाहीत. आणि फायनली आमच्यासाठी बोट आली आहे. आणि आम्ही आता सर्वजण बोटमध्ये बसलो आहोत आणि जॅकेट कंपल्सरी घालायला सांगितलेलं आहे, जरी पोहता येत असेल तरी. आणि प्रत्येकाने जॅकेट घालून सर्वजण बसले आहेत आणि आम्ही निघतोय सिंधुदुर्ग किल्ल्यावर जायला.
त्याची ती चुकी नाही ती.
आम्हाला नाखवानी सांगितलं की तुमच्याकडे फक्त 1 तास आहे, 1 तासात जेवढं फिरता येईल तेवढं फिरून घ्या. आणि आम्ही निघालो किल्ल्यावर जायला. 1 तास बोलता नाही येणार, एकाचे 1.5 तास होतात, 2 तास होतात. त्यांनी सांगितलं तेवढं आम्ही ॲडजस्ट करू, पण लवकर या 1 तासात फिरून. आणि तर मित्रांनो, हे आहे किल्ल्याचे मुख्यद्वार. चला आपण पण आतमध्ये प्रवेश करूया. मुख्यद्वारातून आतमध्ये प्रवेश करत आहोत. मुख्यद्वारातून आतमध्ये आल्यानंतर एक छोटासा तिकीट घर आहे, तिथे सुद्धा तिकीट काढावा लागतो. त्याच्यासमोर एक तोफ आहे आणि आम्ही आता पुढे आलो आहोत. खूप झाडी झुडपं वाढली आहेत. हे आहे श्री शिवराजेश्वर देवस्थान. हे आहे छोटंसं सुंदर असं म्युझियम, त्याला आपण मराठीमध्ये संग्रहालय असे सुद्धा म्हणतो. हे पहा, सुंदर असं वाळूपासून बनवलेली गणपतीची मूर्त आणि त्यामध्ये शिवकालीन लढाऊ शस्त्र व जहाजांचे मॉडेल्स, वाळूपासून बनवलेले शिल्प, महाराजांच्या इतर किल्ल्यांचे फोटो आणि माहिती यामध्ये सर्व काही आहे.
थोडं पुढे आल्यानंतर श्री महादेवाचं मंदिर आहे. भुयारी मार्गसुद्धा आहे, त्याला आपण चोरवाटसुद्धा म्हणतो. तिथून निघून डाव्या बाजूला पुढे चालत आलो. ही आहे साखर विहीर. तिचं पाणी साखरेसारखं गोड आहे, म्हणून तिला साखर विहीर असं नाव दिलं आहे. वर चढत गेल्यानंतर ध्वज फडकवण्याचं ठिकाण आहे व तिथूनच सर्व किल्ल्याची आम्ही पाहणी केली. आणि इथे आम्ही फोटोज वगैरे काढले आणि पूर्ण किल्ला फिरलो.
आम्हाला 1-1.5 तासामध्ये जेवढं कवर करता आलं तेवढं कवर केलं आणि आम्ही आता निघालो आहे किल्ल्यावरून, कारण आमची बोट आली असेल, कारण आम्हाला 1-1.5 तासाचा अवधी दिला होता, तो अवधी पूर्ण झालेला आहे. आणि चला तर आम्ही आता निघतोय. हा बघा किल्ला आहे, सिंधुदुर्ग किल्ला आहे हा. तर चला आम्ही जातोय पुढे. यानंतर आम्हाला जायचं आहे गणपतीपुळ्याला.